श्रीधर नगर ते खामगाव जाणारी बस सारोळा येथे काही काळ विद्यार्थ्यांनी रोखून धरली. दररोज प्रवासी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने बसने प्रवास करतात. परंतु बसची संख्या अपुरी असल्यामुळे विद्यार्थ्यांना जागा मिळत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना उभे राहून प्रवास करावा लागतो. म्हणून संताप व्यक्त करत विद्यार्थ्यांनी सारोळा येथे बस थांबवून ठेवली. आणखी एक बस वाढवण्याची मागणी प्रवासी व विद्यार्थ्यांकडून होत आहे.
कोणच नको बेसू द्या रे. पोरींना उतरा पटापटा खाली. ए उतरा रे लवकर, नाही गाडी आणणार नाहीत ना. अरे गाडीत बसून राहिले कशाले? हा सर, सर गाडीत बसू नका, गाडी काय जाणार नाही इथनं. गाडीत बसू नका, कोणाले बसू नका, नाही तर गाडी उद्यापासून बंद करून टाकीन मी, इकडे येऊ देणार नाही. हे प्रेसमध्ये टाकणार आहे मी, डायरेक्ट प्रेसवर चाललंय. उतरून गेल्या रोजची प्रॉब्लेम आमची, नाही ना हे. कोणत्या दोन जण घेऊया? हा उतरा. बता हे बाळका घर आमले कोण नाही का? नाही आम्हाला डायरेक्ट प्रेसमध्ये चालला.
आणि सारोळा या ठिकाणी आलेली समजा बस जिथे येते तिथे बसमध्ये दुप्पट संख्या वाढल्याने मुलांचं म्हणणं असं आहे की एक बस नसून आम्हाला दोन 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 बसा तरी आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही पुढे पुढचं शिक्षण कंप्लीट करू शकतो. जाण्यासाठी इथं आम्हाला कोणताही पर्याय नसल्यामुळे आम्ही इथं उपोषण मांडलेलं आहे छोटंसं तरी. या संदर्भातून तुम्ही काहीतरी आम्हाला मदत करावी ही आमची अपेक्षा आहे. तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, ही सर्व मुलांची म्हणणे आहे एवढं.
खामगाववरून मुकेश हेलोडे, खामगाव वार्ता यूट्यूब चॅनल, खामगाव, जिल्हा बुलढाणा.